कुंभ राशी. नमस्कार, मी डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या आवडत्या आणि लोकप्रिय अशा त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्या प्रेक्षकांचं मनापासून स्वागत करतोय. मंडळी, आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमच्या कार्यालयाकडनं प्रसारित होणारे व्हिडिओज हे सगळ्यात प्रथम आपल्यापर्यंत पोहोचतील. आणि जर आपणास कुठल्याही प्रकारची शंका असेल, ज्योतिषासंदर्भात काही मार्गदर्शन हवं असेल तर या स्क्रीनवरती खाली नंबर आहे, त्यावरती फोन करून आपण आपली वेळ निश्चित करू शकतात भेटण्याची अथवा बोलण्याची. त्यानुसार आपण मला प्रश्न विचारून आपल्या आयुष्यातील अडचणी दूर करून आपला मार्ग शोधू शकतात. आपण प्रत्येक महिन्याचं 12ही राशींचं अत्यंत शास्त्रशुद्ध विवेचनात्मक राशीफल पाहत असतो आणि त्यामुळे आपल्याला जीवनामध्ये सुखाचे दुःखाचे निर्णय घेण्यासाठी सोपा आणि अतिशय आपल्या जीवनातले जे अडथळे असतात ते दूर होण्यासाठी मदत होत असते. मंडळी, आज आपण 2023 या वर्षातील फेब्रुवारी महिन्यातील कुंभ राशीचं राशीफल पाहणार आहोत. या महिन्यामध्ये 4 ग्रह राशी परिवर्तन करणार आहेत. विशेष करून 7 फेब्रुवारीला बुध महाराज हे मकर राशीमध्ये जाणार आहेत. 13 फेब्रुवारीला सूर्य महाराज हे मकर राशीतनं कुंभ राशीमध्ये जातील. त्याच पद्धतीनं 15 फेब्रुवारीला कुंभ राशीतनं शुक्र महाराज हे मीन राशीमध्ये वास्तव्य करतील. त्यानंतर पुढे 18 फेब्रुवारीला नेपच्यून हा ग्रह कुंभ राशीतनं मीन राशीमध्ये वास्तव्यात जाईल. मग या ग्रह बदलाचा, राशी परिवर्तनाचा या कुंभ राशीवरती काय परिणाम होणार आहेत, याचे इफेक्ट्स काय असणार आहेत, ते चांगले असतील की वाईट असतील, या विषयाची माहिती मी आज आपल्या समोर घेऊन आलोय. प्रथम स्थान या स्थानाला लग्नाचं स्थान संबोधलेलं आहे. लग्नेश शनी महाराज आहे आणि लग्नेश लग्नात आलेला आहे. मंडळी, 17 जानेवारी रोजी शनी महाराज हे परत आपल्या स्वतःच्याच राशीत होते, परत स्वतःच्याच राशीमध्ये ते आलेले आहेत. मग लग्नेश लग्नात असेल आणि शनी असेल तर सहनशीलता उत्तम असते. दीर्घ उद्योगीपणा आपल्या जीवनामध्ये वाढत असतो. एक उद्योग आहे, एक व्यवसाय आहे, परंतु नवीन मला कल्पना सुचली आणि त्या कल्पनेच्या जोरावरती मी नवीन व्यवसायाला माझा प्रारंभ केला आणि त्यामध्ये यश तुम्हाला आहे, कारण की तो पंच महापुरुष योगापैकी एक योग झालेला आहे, त्याचं नाव आहे शश नावाचा योग. याला राजयोग संबोधलेला आहे. शनी महाराजांचा असेल तर विचारपूर्वक धन देतो, विचारपूर्वक कर्म करण्याची ताकद देतो आणि विशेष करून कर्तव्याची निष्ठा देत असतो. मंडळी, तुम्हाला द्वितीय स्थान, ज्या स्थानाला आपण धनाचं स्थान संबोधलेलं आहे, मीन राशी द्वितीय स्थानामध्ये आहे. या पत्रिकेमध्ये शुक्र महाराज हे गुरु महाराजांच्या बरोबर युती करायला येणार आहेत. तो कालावधी असणार आहे 15 फेब्रुवारीचा, पण तत्पूर्वी गुरु महाराज हे स्वराशीचे असल्या कारणानं हा कालावधी तुमच्यासाठी अतिशय उत्तम आहे. संततीसाठी उत्तम कालावधी असणार आहे. याचबरोबर कौटुंबिकच्या बाबतीत विपुल धनप्राप्ती योग यासारखा श्रेष्ठ दुसरा धनयोग संबोधला जात नाही मंडळी. आणि अतिशय चांगल्या प्रकारचं जीवनात अडथळे न येणारी संपत्ती आपल्याला मिळते आणि विशेष करून ती संपत्ती टिकते आणि भविष्यात त्याचा उपयोग आपल्याला होत असतो. असा हा फेब्रुवारी महिना तुमच्यासाठी कुंभ राशीच्या जातकांसाठी उत्तम योग घेऊन आलेला आहे. तृतीय स्थान ज्या स्थानाला आपण पराक्रमाचं आणि कष्टाचं स्थान संबोधतो या स्थानाचा मालक हा चतुर्थामध्ये विराजमान आहे. ज्या वेळेला तृतीय म्हणजे पराक्रम स्थानाचा स्वामी चतुर्थात जातो तर वडिलार्जित संपत्ती मिळते आणि एकुलते एक आपण वारस असतो. भावाकडनं वादात जी संपत्ती अटकलेली असते ती आपल्याला मिळते. बहिणींकडनं सह्या होत नाही त्या आपल्याकडनं ज्या काही आनंदाची वार्ता आपल्याला या फेब्रुवारी महिन्यात मिळेल, अचानक त्या सह्या करतील आणि वडिलांच्या संपत्तीचे वाद मिटतील, त्यामुळे जीवनात तुम्ही प्रगती करू शकाल. याचबरोबर अजून एक योग काय की स्वतःच्या स्वकष्टानं पुढे जाण्याचा योग तुमच्या पत्रिकेत आलेला आहे. चतुर्थ स्थान ज्याला सुखाचं स्थान संबोधतो, मग या स्थानाचा मालक हा 15 फेब्रुवारीला पराक्रमातनं ज्या वेळेला तो उच्चीचा होईल द्वितीय स्थानामध्ये जाऊन तो खऱ्या अर्थानं योगशील होईल. 15 तारखेच्या नंतर वास्तू घेण्याचे योग, गृह खरेदी करण्याचे योग, एखादं वाहन घेण्याचे योग, जमीन जुमला घेण्याचे योग, मनाप्रमाणे गोष्टी घडण्याचे योग तुमच्या पत्रिकेला कुंभ राशीच्या जातकांना आलेले आहेत. मंडळी, तृतीय स्थान ज्या स्थानाला आपण पराक्रमाचं स्थान संबोधतो, पराक्रम स्थान विशेष करून त्याच्याही पेक्षा या पराक्रमाचं ते तृतीय स्थान आहे, म्हणून पराक्रमाचं पराक्रम स्थान हे पण त्याला संबोधलं जातं. आणि त्याही नंतर या पंचम स्थानाला विशेष करून संततीचं स्थान संबोधलेलं आहे, शिक्षणाचं स्थान संबोधलेलं आहे. मग या पराक्रम स्थानाचा मालक बुध देवता हा व्ययामध्ये गेलेला आहे. मग व्ययात गेल्यानंतर तो काय रिझल्ट देणार आहे? शिक्षणासाठी तो परदेशात जायला पाठवणार आहे, आध्यात्मिक उन्नती होणार आहे, अध्यात्मासाठी पैसा खर्च होणार आहे, स्वतःच्या जीवनामध्ये मजा करण्यासाठी, मौज करण्यासाठी पैसा कुंभ राशीचे लोक फेब्रुवारी महिन्यात अजिबात खर्च करताना दिसणार नाहीये. कष्टाची जाणीव असणार आहे. मुलांच्या शिक्षणासाठी ते पैसा वेगळा काढून ठेवणार आहे आणि त्यांच्यासाठी संततीची विशेष काळजी करताना तुम्ही या महिन्यामध्ये जाणवणार आहात आणि ती काळजी तुम्हाला घ्यावी लागणार आहे मंडळी. त्यानंतर षष्ठ स्थान, या षष्ठ स्थानाला विशेष करून रोगाचं स्थान संबोधलेलं आहे. रोग म्हणजे काय, त्याचबरोबर आपल्याबरोबर आयुष्यामध्ये शत्रूंची पीडा सुद्धा या स्थानावरनं पाहिली जाते. कर्क राशी विराजमान आहे तर इथे ज्या काही ग्रहांच्या दृष्टी आहेत, विशेष करून गुरु महाराजांची पंचम दृष्टी त्यावरती पडलेली आहे. शत्रूंपासनं त्रास, शत्रूंपासनं पीडा, शत्रूंपासनं संकट, मातुल घराण्यातील लोकांना मदत करावी लागणार आहे. मदत केल्यानंतर ज्यावेळेला तुम्ही मागायला जाल त्यावेळेला तुमच्या दोघांमध्ये वाद आणि वितुष्ट, त्यामुळे नात्यामध्ये दुरावा येईल. असं जर होऊ तुम्हाला वाटत नसेल तर तुम्ही जवळच्या नातेवाईक आणि आपल्या परिचित लोकांबरोबर व्यवहार करू नका, ते तुमच्यासाठी त्रासदायक असेल मंडळी. सप्तम स्थान ज्याला आपण विवाहाचं स्थान संबोधतो, तसंच आपल्या आयुष्यातील भागीदार, पार्टनर या गोष्टींचा विचार इथे होत असतो. मग या स्थानाचा मालक सूर्यदेवता हा लग्नामध्ये येणार आहे. हा 13 फेब्रुवारीला मकर रास सोडून आणि तो लग्नस्थानामध्ये विराजमान असेल, म्हणजे तो व्ययात्न लग्नस्थानाला स्थित होणार आहे. मग ज्या वेळेला सूर्य महाराज हे 13 फेब्रुवारीला राशी परिवर्तन करतील, मग संपूर्ण महिनाभर ते विवाहाच्या संधी तुमच्यासाठी देणार आहे, विवाहाचे योग तुमच्यासाठी देणार आहेत. चांगल्या मोठ्या कुलातली, त्याचबरोबर त्याला नोकरी असलेला जातक तुमच्या आयुष्यात येण्याचे योग या कुंभ राशीच्या लोकांसाठी या महिन्यामध्ये आलेले आहेत. विशेष करून स्त्री असेल तर तिच्या पत्रिकेमध्ये पती हा गव्हर्नमेंट सर्वंट असण्याचे योग, त्याचबरोबर पती असेल तर त्याच्या आयुष्यामध्ये जी काय आपली लाईफ पार्टनर आहे पत्नी, तिला सरकारी नोकरी लागण्याचे योग, अशी आनंदाची वार्ता या फेब्रुवारी महिन्यामध्ये कुंभ राशीच्या जातकांसाठी आलेली आहे मंडळी. त्यानंतर अष्टमस्थान, अष्टमस्थानाला मृत्यूचं स्थान संबोधलेलं आहे. अष्टमेश ज्या वेळेला व्ययात जातो, बुध महाराज हा विपरीत राजयोग करत असतो. मग विपरीत राजयोग म्हणजे काय की आपल्याला अत्यंत जी काही परिस्थिती नसताना सुद्धा एखादा व्यक्ती ज्या वेळेला शिक्षण घेतो आणि नोकरीला लागतो, तसंच ग्रहांची स्थिती नाहीये, तो 6, 8, 12 पडलेला आहे, पण अशा तो प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा स्वतःला अनुकूल करून घेतो, त्याला म्हणतात विपरीत राजयोग. मग बुधांचं झालेलं आहे स्वतःच्या बुद्धीच्या जोरावरती जीवनात प्रगती, परंतु जर एखाद्या व्यक्तीला, चुकीच्या व्यक्तीला तुम्ही तुमचा सल्ला, त्याच्या बरोबर त्याची दोस्ती, त्याची मैत्री तुम्ही केली तर तुम्ही स्वतःही फसाल, कारण की द्वादश स्थान हे तुरुंगवासाचं स्थान आहे. गुरुजी मी त्याला मदत करायला गेलो, सहकार्य करायला गेलो, मग तुमच्यावरती सुद्धा केस खटला चालण्याचे योग सुद्धा आहेत. त्यामुळे त्या बुद्धीचा उपयोग स्वतःसाठी करा आणि जीवनात प्रगती करून घ्या. त्यानंतर पुढे पत्रिकेला भाग्यस्थान संबोधलेलं आहे, त्याला नवम स्थान असं म्हणतात. मग या नवम स्थानाचा स्वामी शुक्र देवता हा द्वितीय स्थानामध्ये 15 तारखेच्या नंतर येणार आहे. मग ज्या वेळेला तो 15 तारखेच्या नंतर येईल तो खऱ्या अर्थानं सक्रिय होईल आणि खऱ्या अर्थानं तो लाभदायक होईल, कारण की त्याच्या पत्रिकेमध्ये सत्यवचनीपणा येणार आहे. पराक्रम स्थानात असेल तर कष्ट करून करून त्याला 15 तारखेपर्यंत थोड्याशा समस्यांना, अर्थार्जनाच्या गोष्टींना सामोरे जावं लागणार आहे. याचबरोबर काळजी काय घ्यायची आहे, एखाद्या पाळीव प्राण्यापासून त्रास, पाळीव प्राण्यापासून तुम्हाला पीडा होण्याचे योग आहे. मग छोटंसं एखादं पिल्लू आहे कुत्र्याचं, ते चावलंय, आपण दुर्लक्ष कराल का? अजिबात करायचं नाहीये, डॉक्टरकडे जाऊन तुम्ही इंजेक्शन घेऊ शकता. जे सर्पमित्र आहेत त्यांनी अति धाडस करू नका, ज्यांची कुंभ रास आहे, कारण की ते तुमच्या जीवावर बेतण्याचं त्रास होण्याचा योग तुमच्यासाठी आहे, त्यामुळे तुम्ही काळजी घ्यावी आणि त्यानंतर आपण आपल्या आयुष्याचे विचारपूर्वक निर्णय घ्यावे, हे तुम्हाला महत्वाचं माझं तुम्हाला या महिन्याचं सांगणं आहे मंडळी. त्यानंतर दशमस्थान, याला कर्माचं स्थान म्हणतो आपण, आयुष्यात स्थिर होण्याचं स्थान समजतो. मग या स्थानाचा स्वामी मंगळ देवता हा चतुर्थात गेलेला आहे आणि त्या मंगळाची सप्तम दृष्टी तुमच्या दशमावरती आलेली आहे. मग कोणत्या कोणत्या लोकांना फायदा आहे? जे आर्किटेक्ट आहेत, जे इंजिनियर्स आहेत, इस्टेट एजंट आहेत, जे जमिनी खरेदी विक्रीचा व्यवसाय करतात, अशा लोकांसाठी हा मंगळ अतिशय लाभदायक असणार आहे. याचबरोबर जे मसाल्याचे व्यवसाय करतात, याचबरोबर ज्यांचं कोणाचं स्वतःचं जे काही उद्योगधंद्यांमध्ये मसाल्यांबरोबर मिरच्यांचे काही व्यवसाय आहेत, त्याचबरोबर ते परदेशात त्या पाठवतात, त्या व्यवसायामध्ये बऱ्याच काल त्याच्यामध्ये तेजी येत नव्हती, अचानक तेजी आणि अचानक आपण गुंतवलेल्या जे पैसे जे गुंतवलेले आहेत त्याच्यामध्ये दाम दुप्पट होण्याचे योग फेब्रुवारी महिन्यामध्ये आलेले आहेत. आणि विशेष करून 4 लोकांना फायदा आहे. आर्किटेक्ट लोक, इंजिनियर्स, इस्टेट एजंट आणि जे जमीन खरेदी विक्री, घर विक्रीचा काही व्यवसाय करतात त्यांना या कुंभ राशीच्या जातकांना या फेब्रुवारी महिन्यामध्ये संधीचे योग उत्तम आलेले आहेत. लाभस्थान, लाभ म्हणजे एकादश, कोणाकडनं फायदे होणार आहेत? गुरु महाराज लाभात गेलेत, यासारखा श्रेष्ठ धनयोग नाहीये मंडळी. मी मागितलं होतं एक आणि देवानं दिलं दोन, अशीही योग आणि अशीही साधना तुमच्यासाठी फलदायी होताना इथे दिसते आहे. श्रेष्ठ प्रतीचा धनयोग आहे, सगळ्यांकडनं मदत, सगळ्यांकडनं सहकार्य होणार आहे. पण गरज असेल तर घ्या, गरज असेल तर ते उपयोगात आणा, नाहीतर मग कारण नसताना मी पैसे घेऊन कर्ज करण्याची काही आवश्यकता नाहीये. गरज असेल तर त्याचा उपभोग तुम्ही घ्यायचा आहे. व्ययस्थान, व्ययस्थानाला खर्चाचं स्थान संबोधलेलं आहे. इथे मकर राशी आणि शनी महाराज हे 17 जानेवारीला जे काही व्ययस्थान आहे ते सोडून ते कुंभ राशीमध्ये गेलेले आहेत. मग अशा लोकांना काय फलादेश असणारे मंडळी? संपूर्ण फेब्रुवारी महिना परदेशातील व्यक्तीशी विवाह, परदेशात जाऊन धनप्राप्ती, आंतरराष्ट्रीय कीर्तीचा योग आणि आपल्या जीवनामध्ये स्थिरत्व येण्याचा योग. मग प्रत्येक वेळेला परदेशातच जातात का? तर नाही. बरेचसे जातक आहे ज्यांना आपलं गाव सोडावं लागतं, आपला जिल्हा सोडावा लागतो, आपलं राज्य सोडावं लागतं आणि तिथे जाऊन दुसरीकडे ते धन कमवतात, धनाचं अर्जन करतात आणि आपल्या आयुष्यात त्याचा उपभोग घेत असतात. असं एक कुंभ राशीचं 12ही स्थानांचं फल मी तुम्हाला सांगितलं. आपल्यासाठी शुभ अंक 9 असणार आहे, आपल्यासाठी शुभ रंग हा हिरवा असणार आहे. कोणत्या दिवशी तुम्ही शुभ कार्याला, शुभ कामाला सुरुवात करावी अशी 17 तारीख आहे, 19 तारीख आहे आणि 20 तारीख आहे. अशुभ दिवस कोणते आहेत की ज्या दिवशी तुम्हाला काळजी घ्यावी लागणार आहेत, नवीन कामाला तुम्ही सुरुवात करायची नाहीये, अशी 6 तारीख आहे, 7 तारीख आहे. शुभ ग्रह आहे तर उत्तमच आहे, परंतु जे अशुभ ग्रह आहे म्हणजे अशुभत्व निर्माण करणार आहे त्याची तीव्रता कमी करण्यासाठी एक मंत्र देतो, त्या मंत्राचं तुम्ही पठन करा, त्या मंत्राचा तुम्ही जप करा, जेणेकरून तुमचा त्रास अडचण ही कमी होईल. मंत्र आहे ओम ब्राम ब्रीम ब्रौम सह बुधाय नमः. या मंत्राचा आपण रोज 108 वेळेला जप करा, आपला त्रास कमी होईल. आपल्या अवतीभोवती निसर्गाचं संवर्धन करा, स्वच्छता ठेवा, एखादा वृक्ष लावा तुम्ही आपल्या आजूबाजूला, त्याचं संगोपन करा, त्याला वाढवा. हा परम परमात्मा नक्की आपल्यावरती चांगली शुभदृष्टी ठेवील, यामध्ये यत्किंचित शंका नाही. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.